नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मुरंबा या मालिकेमध्ये अक्षयची भूमिका साकारणारा मराठी अभिनेता शशांक केतकर हा सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेमध्ये आला आहे. कारण शशांक सोबत एक अतिशय धक्कादायक प्रकार घडला आहे आणि याबाबत एक व्हिडिओ शेअर करत त्यांनी आता माहिती दिली आहे. या व्हिडिओमध्ये शशांक म्हणताना दिसतो की काय करू मीरा रोडला 12 वर्षांपूर्वी घर घेतलं होतं. सामान्य माणसांनी काय करायचं? कष्टाच्या पैशातून घर घेण्याचं स्वप्न पाहिलं. 12 वर्ष झाली घर बुक करून लोन सुद्धा फेडून झालं, पण घराचा ताबा मिळण्याची शक्यता अजूनही दिसत नाहीये. सुप्रीम कोर्टात केस सुरू आहे. दर तारखेला पुढची तारीख मिळते, पण तिथेही निकाल लागत नाही. झाडून सगळ्या पॉलिटिशियनकडे कसे मोठे बंगले आणि अनेक गाड्या असतात. आम्हा सामान्य जनतेला हे सिक्रेट सांगा ना, कसं जगायचं आनंदी, अभिमानी आणि समाधानाने? तुमच्या राजकारणापायी आम्ही का मरायचं, असे शशांकने त्याच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. एकंदरीत शशांक केतकरने 12 वर्षांपूर्वी स्वतःचे घर घेतले होते, मात्र ते घर त्याच्या अजूनही ताब्यात आलं नसल्याने त्याने ही पोस्ट शेअर केली आहे. तसेच या पोस्टमध्ये त्याने ते एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि प्रतापराव सरनाईक, नरेंद्र मोदी अशा राजकीय मंडळींनाही टॅग केलं आहे.